काय असते कविता? जेव्हा व्यक्त होता येत नाही तेव्हा कागदावर उतरते ती असते कविता. भावना अनावर होऊन शब्द पानावर ओघळतात ती असते कविता. हक्कांसाठी कधी तर प्रेमासाठी अक्षरांकरवी साद घालते ती असते कविता. ऐकणारं कोणी नसतं, ऐकणारं कोणी नसतं तेव्हा जवळ करते ती कविता. आसरा नसतो कुणाचा तेव्हा हक्काची जागा असते कविता. नमस्कार मित्रांनो, all about books मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण जी कविता ऐकली ती कविता आहे यामिनी पाटील यांची. व्यवसायानं फॅशन डिझायनर असणाऱ्या यामिनी पाटील आपल्याला भावलेल्या कविता गुज मनीचे या कविता संग्रहाद्वारे मांडतात आणि त्यांनी स्वरचित या सर्व कविता आहेत. त्यांचा स्वतःचा हा पहिला वहिला कविता संग्रह आहे, ज्यामध्ये प्रेमविषयक असतील किंवा धार्मिक असतील, सामाजिक असतील, निसर्ग कविता असतील, या सगळ्यांचं एक संच म्हणता येईल, एक कंपायलेशन म्हणता येईल वेगवेगळ्या कवितांचं, ते आपल्याला गुज मनीचे या कविता संग्रहात वाचायला मिळतं. खरं तर त्यांची संगीतात आवड होती त्यांना आणि संगीतात त्यांची रुची असताना त्यांनी पहिल्यांदा चारोळी केली त्यावेळी त्यांना जाणवलं हे काहीतरी विलक्षण आहे, आपल्यात एक प्रतिभा आहे, आपल्यात एक क्षमता आहे आणि असा त्यांचा कवितेचा प्रवास सुरू झाला. असंख्य कविता त्यांनी आतापर्यंत केल्या. त्या सुरुवातीला आपल्या ओळखीच्या आप्तेष्टांना पाठवायच्या आणि त्यातून जन्माला आलं की नाही, हे काहीतरी विलक्षण आहे, त्या कवितांची ताकद पुस्तकरूपी झाली पाहिजे, कविता संग्रहरूपी झाली पाहिजे आणि त्यातून गुज मनीचे हा कविता संग्रह साकारला. असंख्य कविता ह्या कविता संग्रहात आहेत, वेगवेगळ्या विषयावरच्या आहेत. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे निसर्ग कविता आहेत, प्रेम कविता आहेत, सामाजिक विषयांवर घात घालणाऱ्या कविता आहेत. यातील काही कविता मी तुमच्या समोर सादर करतो. चहा आणि पाऊस असं या कवितेचं नाव आहे जे तुमच्या पुढे मी सादर करतो. यामिनीजी यात म्हणतात, पावसाचं आणि तुझं नातं मला तरी नवीन नाही, पावसाचं आणि तुझं नातं मला तरी नवीन नाही, तुझ्यासोबत सुचाव्या ओळी मला तरी नवीन नाही. त्याचं आणि तुझं किती ते एकसंघ नातं, त्याचं आणि तुझं किती ते एकसंघ नातं, तुम्हा दोघांच्या साथीने डुलतं आमच्या आठवणींचं पात. टपटपणारे थेंब कडाडणाऱ्या विजा, टपटपणारे थेंब कडाडणाऱ्या विजा, भजांसोबत तुझं असणं हीच तर खरी मजा.
तो कालचाच पाऊस नव्याने पुन्हा बरसतोय, तो कालचाच पाऊस नव्याने पुन्हा बरसतोय, तुझ्या एका घोटासाठी जीव माझा तरसतोय, तुझ्या एका घोटासाठी जीव माझा तरसतोय. अतिशय सहज त्यांनी कविता लिहिलेल्या आहेत, पण त्या खूप अर्थपूर्ण आहेत. त्या आपल्याला अतिशय भावतात, खिळवून ठेवतात आणि त्या आपल्याला आपले वाटतात, कारण ते आपले शब्द आहेत. फार काही अलंकारिक नाहीये, जड बोजड भाषा नाहीये. सर्वसामान्यांना भावणारी, त्यांच्या मनाचा धांदोळा घेणारी आणि आपल्याला आपलीशी वाटणारी कविता म्हणजे यामिनी पाटील यांच्या कविता यांच्या म्हणजे यामिनी पाटील यांचा कविता संग्रह गुज मनीचे. मित्रांनो, हा कविता संग्रह नक्की वाचा. त्यांचा पहिला वहिला हा कविता संग्रह आहे, नवीन आहे, पण तो तितकाच वाचकांना भावणारा आहे, मनाने जोडणारा आहे. नक्की वाचा गुज मनीचे यामिनी पाटील यांचा कविता संग्रह. आणि आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला कविता कशा वाटल्या. पुस्तक वाचा, कविता संग्रह विकत घ्या, त्यासाठी आम्ही तुम्हाला लिंक शेअर करतोय. नक्की सांगा कसा वाटला गुज मनीचे हा कविता संग्रह. धन्यवाद. अशाच पुस्तकांविषयी जाणून घेण्यासाठी आणि त्यांच्यातली इंटरेस्टिंग फॅक्ट उलगडण्यासाठी पाहत राहा all about books.